हजारो योग हे ज्योतिषामध्ये दिलेले आहेत ॲक्च्युली.
हां,
त्याच्यावर स्वतंत्र ग्रंथ पण आहेत आचार्यांचे.
तसं उत्तर देणारा ज्योतिषीसुद्धा त्या त्या क्षणाला ती ती सायकोलॉजिकल उत्तरं देतो असं वाटत नाही?
पर्टिक्युलर ग्रहयोग पत्रिकेत असेल तर त्याचं फळ हे शंभर टक्के मिळायलाच पाहिजे अशी हमी देतात.
बरं, हां, अशी हमी देता येते.
पण काही योग असे आहेत की ज्योतिषांनी शोधून काढलेले आहेत, वास्तविक हे योगच अस्तित्वात नाही आहेत ज्योतिष ग्रंथांमध्ये.
हां हां, हो,
मग हे इथून कुठेतरी अंधश्रद्धा चालू होते आणि म्हणून माणसं त्याला बळी पडतात. प्रचंड ह्याचा उपयोग करिअर काउन्सिलिंगला आहे. आमच्याकडे अनेक विद्यार्थी किंवा पालक विद्यार्थ्यांना घेऊन येतात.
हां.
तर लग्न राशीचा अंमल हा तुमची शरीर प्रकृती, शरीराची जडणघडण, रोगप्रतिकारक शक्ती इत्यादीवर लग्न रास खूपच काम करते. तर गुरुग्रहाचा सुद्धा काही परिणाम पृथ्वीवरती होत असतो. तर राशीवर रत्न कधीच ठरत नाही. कुंडलीचं सम्यक अध्ययन केल्यानंतर नक्की कोणत्या ग्रहाचं रत्न आवश्यक आहे ते काढता येतं.
तर तू बोलण्याचं शास्त्र ज्योतिषशास्त्र मांडताना शिकलायस का?
त्यांना उत्स्फूर्त बोलण्याची एक देणगी असते, जशी आपल्याला पण आहे.
माझा बुध चांगला आहे,
हो, नक्कीच असणार आहे पत्रिकेमध्ये.
रवी बुध शुक्र.
बरं बरं. <laughs>
गौरव, सांगलीच्या एका कामगाराला कोणीतरी असं ज्योतिषाने सांगितलं तुला राजयोग आहे. तो म्हणला इथे माझे काय वांदे चाललेत बघताय ना तुम्ही, कसला आला राजयोग? ते कसं काय मानायचं आपण?
बऱ्याचदा असं होतं की व्यक्ती लहान असते तेव्हा पत्रिकेचं एक परीक्षण करून एक ठोकताळा वर्तवला जातो की पत्रिकेत राजयोग आहे, मग त्या व्यक्तीला असं वाटतं की मी खूप मोठा होणार आहे आयुष्यात, पण प्रत्यक्षात तसं घडत नाही.
हां हां
अशा अनेक पत्रिका आमच्याकडेही आल्यात. तर राजयोग हा असतो पत्रिकेमध्ये, पण त्याला मारणारे दोन चार दरिद्र योग पण असतात, त्याचं परीक्षण झालेलं नसतं.
<laughs> बर.
म्हणजे आपण गळक्या माठात पाणी भरणं म्हणतो त्या टाईपमध्ये पाणी तर भरलं जातंय पण वाहून जातंय. तसं दरिद्र योग पण दिलेले आहेत ज्योतिषामधले. ग्रहयोग म्हणजे परम्युटेशन कॉम्बिनेशन्स आहेत ग्रहांची. हजारो योग हे ज्योतिषामध्ये दिलेले आहेत ॲक्च्युली.
हां,
त्याच्यावर स्वतंत्र ग्रंथ पण आहेत आचार्यांचे. जसे चांगले योग आहेत तसे वाईट योग पण आहेत, ज्याला जातक भंग योग असं म्हणतात. त्याचाही अभ्यास पाहिजे ज्योतिषाचा. म्हणजे राजयोगाबरोबर त्याला तारक मारक अजून कुठले योग आहेत का हे बघून प्रेडिक्शन करणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं याच्यामध्ये.
मी आहे कॉ कॉस्टिंगचा विद्यार्थी, हां, पण सायकॉलॉजी हा माझ्या इंटरेस्टचा भाग आहे, कारण असंख्य माणसांना भेटलं म्हणून मला तुझं उत्तर आत्ता ऐकताना किंवा एवढ्या वेळची उत्तरं ऐकताना एक विचारावं असं वाटतं की हे सगळं ज्योतिषशास्त्र यातलं जर तर प्रश्नाकडे असतं तसं उत्तर देणारा ज्योतिषीसुद्धा त्या त्या क्षणाला ती ती सायकोलॉजिकल उत्तरं देतो असं वाटत नाही?
नाही, त्याचं खरं म्हणजे हे सायकोलॉजिकल नसायला पाहिजे सायन्स, कारण हे प्रत्यक्ष म्हणजे बाप दाखव नाही तर श्राद्ध कर अशा बेसवर हे सायन्स अवलंबून आहे. म्हणजे पर्टिक्युलर ग्रहयोग पत्रिकेत असेल तर त्याचं फळ हे शंभर टक्के मिळायलाच पाहिजे अशी हमी देतात.
बरं, हां, अशी हमी देता येते.
पण काही योग असे आहेत की ज्योतिषांनी शोधून काढलेले आहेत.
<laughs> बरं
म्हणजे ज्याला आपण म्हणतो उदाहरणार्थ मंगळ राहू युती असेल पत्रिकेत तर त्याला अंगारक योग नावाचं एक वेगळं नावच दिलेलं आहे, हा आधुनिक शोधून काढलेला योग.
बर बर.
तसं चंद्र राहू युती असेल तर ग्रहण योग म्हणतात त्याला. तर या योगांच्या शांत्या करायला लावतात.
हं, हं. हां हां.
वास्तविक हे योगच अस्तित्वात नाही आहेत ज्योतिष ग्रंथांमध्ये.
ओ.
मग हे इथून कुठेतरी अंधश्रद्धा चालू होते आणि म्हणून माणसं त्याला बळी पडतात. आता ग्रहण योग म्हणजे वास्तविक चंद्र सूर्य ग्रहणाच्या काळामध्ये जर जन्म असेल तर त्याची शांत आहे.
हां हां. बर
सर्रास चंद्र आणि राहू एकत्र दिसले की त्याची ग्रहण योग म्हणून शांती करतात, हे चुकीचं आहे.
बर.
तर असे अनेक योग मनुष्य निर्मित आहेत, ते विचारात घेऊ नये.
हां.
<laughs>
करिअर काउन्सिलिंगमध्ये ज्योतिषशास्त्राचा उपयोग कितपत?
अतिशय प्रचंड ह्याचा उपयोग करिअर काउन्सिलिंगला आहे. आमच्याकडे अनेक विद्यार्थी किंवा पालक विद्यार्थ्यांना घेऊन येतात.
हां.
बऱ्याचदा असं आढळतं की आता मी पण इंजिनिअरिंगचा असल्यामुळे जिथे बारावी नंतर आपले मित्र जातात तिकडे जाण्याचा आपला एक कल असतो, किंवा माझा मित्र एम एस करायला चालला आहे यू एसला तर मग मी पण जाणार.
बर
किंवा काही बाबतीत तुम्हाला असंही आढळतं की एखादा उच्च शिक्षित असतो, अगदी एम डी सारखे डॉक्टरी डिग्र्या मिळवलेल्या असतात, पण त्यांची प्रॅक्टिस चालत नसते. तर असं का होतं, तर शिक्षणाची लाईन वेगळी असते आणि पैसा मिळवायची जी लाईन आहे इन्कमची ती एक वेगळी असते.
बर
त्यामुळे पत्रिकेतनं जी लाईन कळते ती पैसा तुम्हाला कोणत्या क्षेत्रात मिळणार आहे ही लाईन कळते.
बर.
म्हणजे उदाहरणार्थ आपण आता शिकायचं ठरवलं तर मी वकील पण होईन, पण त्याच्यात माझं करिअर आहे का हे जाणून घेणं आवश्यक आहे.
हां हां.
आणि म्हणून पत्रिकेचं ॲनालिसिस करिअरच्या दृष्टीने करताना त्या व्यक्तीला किंवा त्या विद्यार्थ्याला पुढे जाऊन पैसा कोणत्या लाईनीमध्ये आहे या लाईन आम्ही काढून देतो. मग तिथे तो जर त्या क्षेत्रात गेला तर विदाऊट एनी एफर्ट, म्हणजे त्याला थोड्याशाच प्रयत्नामध्ये यश मिळून जातं.
तू इंजिनिअरिंग केलं आहे तर इंजिनिअरिंगमध्ये ज्योतिषशास्त्रापेक्षा जास्त पैसा आहे असं काही कळलं होतं की काय?
नाही, इंजिनिअरिंगमध्येही ते तर माझं इन्कमचं साधन अजूनही आहेच आहे इंजिनिअरिंगचं, पण ज्योतिषशास्त्राकडे पैसा मिळवण्याच्या दृष्टीने
हां हां. पण पण त्यातही मेडिकल बिडिकल न जाता इंजिनिअरिंग करणं हे पत्रिका बघून ज्योतिष बघून असं ठरलं?
हो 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 पत्रिकेतनं इंजिनिअरिंगचे योग होतेच माझ्या पत्रिकेमध्ये. मग त्या दृष्टीने ती वाटचाल सुरू झाली आणि यशप्राप्ती पटकन होऊन गेली त्याच्यामध्ये.
बरं बरं बरं. लग्नरास आणि जन्मरास यात काय फरक आहे नेमका?
लग्न रास म्हणजे ह्याचा विवाहाशी संबंध नाहीये. म्हणजे लग्न हा जो शब्द आहे हा संलग्न या अर्थी आहे.
हां हां. ओ ओ ओ ओ बरं.
मग संलग्न म्हणजे काय, तर जेव्हा ती व्यक्ती जन्माला आली तेव्हा पूर्व क्षितिजावरती जी रास बारा राशींमधली उदित होत होती त्याला लग्न रास असं म्हणतात.
हां. बरं.
आणि जन्माला आलो आपण तेव्हा चंद्र ज्या राशीत होता तिला जन्म रास म्हणतात.
हां
तर लग्न राशीचा अंमल हा तुमची शरीर प्रकृती, शरीराची जडणघडण, रोगप्रतिकारक शक्ती इत्यादीवर लग्न रास खूपच काम करते. आणि चंद्र रास जो आहे ती म्हणजे चंद्रमा मनसो जातः असं पुरुष सुक्तात म्हणल्यामुळे चंद्राचा अंमल हा मानसिक जडणघडण म्हणजे स्वभावापासनं मनोविकृती आहेत का नाही इथपासनं सगळ्यावरती ह्या चंद्र राशीचा परिणाम असतो.
बर.
त्यामुळे लग्न रास हे चंद्ररास दोन भिन्न भिन्न कन्सेप्ट आहेत आणि त्या वर्क होतात एका व्यक्तीवरती.
आपल्याकडे हल्ली स्टाईल आहे, अशा कुठल्याही मुलाखतीमध्ये रॅपिड फायर असतं, एक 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 याचं. तर एवढ्या प्रदीर्घ मुलाखतीचे विविध भाग तुझ्याशी बोलल्यानंतर त्या रॅपिड फायरकडे जाण्यापूर्वी या प्रदीर्घ भागातला एकच शेवटचा प्रश्न विचारतो. खडे वगैरे आपण लगेच घालतो, मी त्यात तर नाही घातलेले, मी आपलं मला चांगले भेट मिळालं सोनं म्हणून घातलं आहे, तर याचा उपयोग कितपत होतो?
हो. <laughs> आता आपल्याकडे काही मी मगाशी जे म्हटलं की ग्रहपीडेचा परिहार व्हावा याच्यासाठी काही औषधीयुक्त पाण्याने स्नान सुद्धा सांगितलेलं आहे, काही रत्न धारण सांगितलंय.
हां, बर
ती रत्न विशिष्ट खाणीमधून निर्माण होतात. बृहत संहिता नावाच्या ग्रंथात वराह मिहिरांनी हे स्वतंत्र प्रकरण दिलेत रत्नशास्त्रावरती.
बर बर
रत्न काय करत असतात, पर्टिक्युलर ग्रहाच्या ज्या किरण पृथ्वीवरती रिफ्लेक्ट होत असतात ती किरण कॅच करतात.
हां
ती म्हणजे जसं मॅग्नेट असतं ते लोखंडाला कॅच करतो, सोनं कॅच नाही करत.
हं.
तसं आता समजा पुष्कराज नावाचं रत्न एखाद्याने घातलंय तर सूर्यप्रकाशामार्फत जे काही रेडिएशन्स येत आहेत तिथे, तर गुरुग्रहाचा सुद्धा काही परिणाम पृथ्वीवरती होत असतो.
हां
तर ते विशिष्ट रेडिएशन्स कॅच करून तो स्किन टच असतो खडा अंगठीमध्ये किंवा लॉकेटमध्ये, तो खडा कॅच करून ते रेडिएशन बॉडीत पसरवण्याचं काम.
हं.
म्हणजे आपल्याला सिंपल एक उदाहरण देतो, जसं कॅल्शियम शरीरात कमी पडलं तर आपण कॅल्शियमच्या गोळ्या खातो कारण बॉडी ते बनवत नाहीये, किंवा बी ट्वेल्व कमी पडलं तर आपण एक्सटर्नल त्याची इंजेक्शन्स घेतो कारण कमी पडत आहे. तसं विशिष्ट ग्रहांची किरणं जर कमी पडत असतील किंवा त्याची काही रेडिएशन्सची कमतरता जिथे जिथे असेल, वैगुण्य असेल, तिथे तिथे ती ती रत्न घातल्याने पुष्कळ फायदा होतो. आयुर्वेदात सुद्धा आपण जर बघाल तर त्या त्या खड्यांची ती भस्म आहेत, म्हणजे मौक्तिक भस्म किंवा वैडूर्य भस्म आहे, पोवळ्याच्या रत्नाचंही भस्म असतं, तर हिरक भस्म म्हणजे हिऱ्याचं भस्म, म्हणजे याचा उपयोग आयुर्वेदात सुद्धा केलेला आहे.
हां हं, हं.
तर ही रत्न प्रत्यक्ष शरीरावर धारण केली, फक्त ती अतिशय जाणकार व्यक्तीला विचारून घालणं.
हां
हल्ली काय होतं, जन्म राशीनुसार खडे देतात, म्हणजे एखाद्याची मकर रास आहे समजा, शनीची रास, तर मग तू शनीचा खडा घाल, मेष रास असेल तर मंगळाचा खडा घाल.
बर बर.
तर राशीवर रत्न कधीच ठरत नाही. कुंडलीचं सम्यक अध्ययन केल्यानंतर नक्की कोणत्या ग्रहाचं रत्न आवश्यक आहे ते काढता येतं.
एवढा वेळ आपण बोलतोय, शेवटचा म्हटलं पण अजून एक प्रश्न मला शेवटचा म्हणून सुचतोय एक एक प्रश्नाच्या आधी, तो असा की तुझी संपूर्ण सर्व विविध तऱ्हेच्या प्रश्नाची कशाही पद्धतीने प्रश्न विचारल्यानंतर मांडणी फार परिणामकारक आहे.
हो,
तर तू बोलण्याचं शास्त्र ज्योतिषशास्त्र मांडताना शिकलायस का?
नाही, पत्रिकेतला आपला जो बुध असतो, म्हणजे आता आपण सुद्धा अनेक असंख्य व्यक्तींच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, ज्यांचा पत्रिकेत बुध अतिशय चांगल्या कंडिशनला असतो त्यांना उत्स्फूर्त बोलण्याची एक देणगी असते, जशी आपल्याला पण आहे.
हां, हो, माझा बुध चांगला आहे,
हो, नक्कीच असणार आहे पत्रिकेमध्ये.
रवी बुध शुक्र
बरं बरं. <laughs> तर बुध ज्यांचा चांगला आहे त्यांना ही एक देणगी असते की कुठलाही प्रश्न आला तरी एक उत्स्फूर्त पद्धतीने उत्तर देण्याची, एक मांडणी करण्याची एक ती कला असते.
मांडणी. वा. एवढ्या प्रदीर्घ मुलाखतीनंतर मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे रॅपिड फायर म्हणून मी काही एकेका हल्लीची स्टाईल आहे म्हणून तसे विचारतो की गणेश याग हल्ली कोणीही करत असतं, त्यात कितपत तथ्य आहे?
नाही, गणेश याग कोणालाही करता येतो, फक्त सार्वजनिक गणेशोत्सवात जे रस्त्यावरती याग होतात ते तितकंसं योग्य नाही आहे.
हां,
स्थानशुद्धी पण त्याला अपेक्षित आहे, त्यामुळे स्थानशुद्धी बघून गणेश याग करायला हरकत नाही.
बरं. गायत्री मंत्र, मृत्युंजय मंत्र हल्ली चालीवर तबलापेटी वगैरे घेऊन अगदी म्हटलं जातं, त्यात तथ्य आहे, त्यात बरं आहे, ते योग्य आहे?
हो हो. नाही, तबला पेटीवर चालीवर म्हणायचं हे मंत्रच नाही आहेत, कारण हे वेदातले मंत्र आहेत.
हो,
त्यामुळे विशिष्ट स्वरात लयीत ज्याला अधिकार आहे, दीक्षा आहे, अशा व्यक्तींनीच प्रॉपर त्याचं उच्चारण करायला पाहिजे.
कोणी काय म्हणावं यातलं याला एक शिस्त आहे. म्हणजे स्त्री आणि पुरुष दोघंही जण काय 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 म्हणत असतात, मंत्र, पोथी वाचन, सगळंच काय काय आहेत.
स्तोत्र वगैरे. हां
हां, तर त्यातलं कोणी काय म्हणावं याचं काही सूत्र आहे?
हो, शास्त्रात असं दिलेलं आहे, विशेषतः धर्मशास्त्रीय ग्रंथात, की वेदातले जे काही मंत्र सुक्त आले आहेत, जसे गायत्री मंत्र आहे, ओंकार आहे, श्री सुक्त, पुरुष सुक्त, रुद्र, हे स्त्रियांनी म्हणू नये, पुरुषांनी सुद्धा दीक्षेनी म्हणावं.
बरं. हे सगळे जे मंत्र वगैरे सगळे ज्या गोष्टी आहेत ना, ते काही जण म्हणतात पाटावर बसून म्हणावं, काही जण म्हणतात फरशीवर बसून म्हणावं. काय खरं काय म्हणायचं?
आता पाठ हा वापरू नये असं दिलंय. काष्ठासने दरिद्रता, लाकडी आसनावर बसून जप इत्यादी केल्यास दरिद्रता येते, त्यामुळे विशिष्ट आसन, दर्भासन, लोकरीचं आसन असावं, सर्वात उत्तम.
बरं, तू सर्व तऱ्हेच्या प्रश्नांची आडवं तिडवं विचारूनही उत्तर मस्त देतेस, याबद्दल पहिली दाद देतो आणि विचारतो की मांजर आडवं गेलं तर काम होत नाही असं म्हणतात, कितपत मानतोस?
ही एक अंधश्रद्धा आहे. शकूनशास्त्र हे खरं अस्तित्वात आहे, पण काही शकून हे आपल्या आपण निर्मिलेले आहेत, त्यातलं एक मांजर आडवी जाणं आहे, त्याच्यात काही तथ्य नाही आहे.
सूर्यरास आणि चंद्ररास यातलं कुठलं मानायचं आम्ही?
आता सनसाईन, मून साईन असे दोन प्रकार आहेत, पण भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा प्रेडिक्शन करतोय आपण तेव्हा मून साईनच ग्राह्य धरायला पाहिजे.
बरं बरं. गोष्टीपासून ते प्रत्यक्षात बोलण्यापर्यंत सगळीकडे भूतं डोकवत असतात, कितपत विश्वास ठेवायचा? आहेत भूतं?
आता चौऱ्याऐंशी लक्ष योनी ज्या निर्माण केल्या आहेत ईश्वराने, त्याच्यात एक पिशाच भूत योनी आहे आणि त्याचे दाखले आपल्याला संत चरित्रात, टेंबे स्वामींसारख्या चरित्रामध्ये मिळतात, त्यामुळे ही योनी पण अस्तित्वात आहे.
हो. मी स्वतः वर्तमानपत्रात काम केलं आहे म्हणून विचारतो की आम्हाला आमच्याकडे ज्योतिषांनी वेळेवर जर ज्योतिष दिलं नाही तर आम्हीच कालच्या वृषभचं आज वृश्चिकेला टाकतो आणि परवाच्या मेषचं आणि कुठल्या सिंहेला टाकतो. तर या एका ओळीत वर्तमानपत्रात येणाऱ्या ज्योतिषावर विश्वास कितपत ठेवायचा?
याच्यावर बिलकुल विश्वास ठेवू नये असं माझं स्पष्ट सांगणं आहे.
पत्रिकेचे अनेक प्रकार असतात, जन्मलग्न किंवा भावसरित, कुठलं नेमकं मानायचं?
जन्मलग्न, भावचलित, नवमांश, द्रेष्काण असंख्य याचे सोळा प्रकार आहेत.
हो,
ते सगळ्याच्या सगळे अभ्यासूनच अंदाज वर्तवायला लागतो, त्यामुळे सोळा पत्रिकांचं अध्ययन पाहिजे.
ज्योतिष या गोष्टीबद्दल उत्सुकता आपल्यातल्या अनेक जण, मी काय ज्योतिष ज्योतिष काही पाहत नाही आणि पत्रिका तर मुळीच नाही असं आव आणून बोलत असले तरी प्रत्येकजण हळूच पत्रिका बघतं, ज्योतिष विचारतं, ज्योतिष मित्राकडे जातं, तर हात बघ रे असंही सांगायला जातं. अशा सगळ्या उत्सुकता वजा लोकांसाठी म्हणून मी आत्ता एक म्हणू इच्छितो की उत्तम इंजिनिअरिंग शिकलेल्या या आमच्या मित्रानं आत्ता इथे सविस्तर उत्तरं देऊन ज्या ज्या मनातल्या शंका आहेत त्या सगळ्या दूर करण्याचा प्रयत्न केला. तुझे मनापासून आभार.
नमस्कार.